साडीचा खरा लूक ब्लाऊज पीसवरच येतो, म्हणूनच ब्लाऊज शिवण्यापूर्वी महिलांना त्याच्या डिझाईनबद्दल अनेकदा गोंधळ होतो. अशा परिस्थितीत तुमचे काम सोपे करण्यासाठी मी काही फॅन्सी ब्लाऊज स्टिचिंग आयडिया घेऊन आले. ब्लाऊज शिवण्यापूर्वी या आठ फॅन्सी स्लीव्ज डिझाईन्सवर एक नजर टाका. साधी साडी देखील डिझायनर दिसेल. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या ब्लाऊजला अधिक स्टायलिश आणि फॅन्सी लुक देण्यासाठी तुम्ही बाहीवर असे काही डिझाईन बनवू शकता, त्यात खूप सुंदर कटवर्क केलेले आहे. यासोबत बटणे आणि लेस वापरून तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा लुक आणखी स्टायलिश बनवू शकता. स्लीव्जला अधिक ट्रेंडी लुक देण्यासाठी तुम्ही अशी डिझाईन निवडू शकता. यामध्ये ब्लाऊजच्या स्लीव्जला मॅचिंग नेट फॅब्रिक किंवा शिअर लेस जोडण्यात आली आहे, ज्यामुळे स्लीव्जला अधिक फॅन्सी लुक मिळत आहे. तुम्ही ब्लाऊजच्या बाहीवर असे काही पानांच्या आकाराचे कटवर्क देखील करू शकता. हे देखील खूप वेगळे आणि ट्रेंडी दिसेल. जर तुम्हाला तुमचा ब्लाऊज साधा ठेवायचा असेल तर हा पॅटर्न सर्वोत्तम आहे. जर तुम्हाला स्लीव्जला थोडासा अनोखा टच द्यायचा असेल तर हे डिझाईन सर्वोत्तम असेल. यामध्ये ब्लाऊजच्याच फॅब्रिकचा वापर करून धनुष्याचा आकार तयार करण्यात आला आहे, जो खूप सुंदर दिसतो. मोती आणि मण्यांच्या मदतीने तुम्ही तुमचा लुक आणखी सुंदर बनवू शकता. तुमच्या खास साड्यांसाठी तुम्ही अशाच काही फॅन्सी स्लीव्ज डिझाईन देखील निवडू शकता. ते दिसायला खूप सुंदर आहे आणि तुमचा एकूण लुक खूप सुंदर बनवेल. अशा बाहींमध्ये मणी आणि पेंडंट वापरून आणखी सुंदर लुक तयार करता येतो. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या बाहीसाठी असाच काही फॅन्सी पॅटर्न देखील निवडू शकता. जर तुम्हाला साधे डिझाईन्स आवडत असतील तर हा पॅटर्न सर्वोत्तम असेल. यामध्ये बाहीवर अतिशय सुंदर कटवर्क केलेले आहे, ज्यासह सोनेरी लेस खूप सुंदर आणि मोहक दिसते. जर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजच्या बाही अर्ध्या ठेवायच्या असतील तर तुम्ही या प्रकारचा पॅटर्न वापरून पाहू शकता. ते खूप सुंदर आणि स्टायलिश दिसते. यामध्ये ब्लाऊजच्या फॅब्रिक पासून एक अतिशय सुंदर पॅटर्न तयार करण्यात आला आहे, ज्यामध्ये मणी आणि पेंडंट अधिक आकर्षण वाढवत आहेत. स्लीव्जला एक अनोखा आणि उत्कृष्ट लुक देण्यासाठी तुम्ही काही प्रकारचे मोती देखील घालू शकता. हे तुमच्या साडीच्या लुकमध्ये भर घालतील. विशेषतः जर तुम्ही तुमच्या खास साडीसाठी ब्लाऊज शिवून घेत असाल तर ही डिझाईन परिपूर्ण असेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील फॅन्सी स्लीव्हच्या या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.